सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
M S C B अधिकारी कर्मचाऱ्यांचा दर पाच वर्षांनी पगारवाढ सुनिश्चित केला जातो. मात्र मागील पाच वर्षांच्या कालखंडात म्हणजे एकतीस मार्च दोन हजार तेवीसपर्यंत या संपूर्ण कालखंड संपुष्टात आला असून सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून संघर्ष कृती समितीच्या माध्यमातील पुढील अनेक दिवसांपासून पाठपुरावा करून कोणत्याही पगारवाढीचा निर्णय घेण्यात आला नाहीये. मात्र संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून अनेक दिवसांपासून पाठपुरावा करून देखील यावर कोणत्याही पाठपुराव्याला प्रशासन दुजोरा देत नसल्यानं सध्या संघर्ष कृती समिती एकत्रित मित्र संघटना एकत्र करून स्थापन करण्यात आली. यानंतर या संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला. तीन महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर देखील संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून गेल्या जाणाऱ्या पाठपुराव्याला प्रशासकीय स्तरावर कोणताही निर्णय अथवा बैठक होत नसल्यानं अधिकारी कर्मचारी यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला. संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून राज्यभर आंदोलनाला सुरुवात झाली आहे. आंदोलनाच्या पहिल्या टप्प्यात जळगाव येथे निदर्शनच करण्यास संपूर्ण संघर्ष कृती समितीचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आंदोलनाची वाटचाल ही पुढील काळात तीव्र करण्याचा देखील मनसुबा यावेळी या कृती समितीने दिला. मात्र प्रशासनाला तात्काळ मागण्या पूर्ण करावी अशी मागणी आता संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून जोर धरू लागली आहे. या संदर्भात संघर्ष कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी माध्यमांसमोर आपले मत व्यक्त केलंय.
आमच्या मागण्या ज्या आहेत, दर पाच वर्षांनी आमचं एम एस सी बी म्हणजे महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तीनही वीज कंपन्यांमधील जे कर्मचारी आहे, अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांची पगारवाढ सुनिश्चित होत असते. आणि या जो मागच्या पंचवार्षिकचा कार्यकाळ आहे तो एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी संपलेला असून सुद्धा प्रशासनासोबत वारंवार आम्ही सर्व ज्या मित्र संघटना आहे यांनी संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून प्रशासनासमोर आपला आमचा प्रश्न मांडलेला असून प्रशासन याबाबत कुठेही दाद देण्याच्या मनस्थितीत नसल्याने नाईलाजास्तव ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये एक आंदोलनाची नोटीस आमच्या कृती समितीने दिलेली असताना प्रशासनाने जी आमच्या नोटीसीवरती आम्हाला विनंती केली आणि आंदोलन थांबवण्याबाबत आवाहन केलं, त्याला मान देऊन आम्ही तीन महिनेपर्यंत थांबणी थांबलो. परंतु तरीसुद्धा प्रशासनाने या मध्यंतरीच्या काळामध्ये एकही बैठक न लावता चर्चेला सुद्धा सुरुवात न केल्याने नाईलाजास्तव आम्हाला आंदोलनाचा बडगा उक उगारावा लागत आहे. हा आंदोलन आमचा आज या आंदोलनाचा पहिला टप्पा असून आज आमचे निदर्शन आहेत आणि या पुढील काळामध्ये आंदोलन अजून तीव्र करून आम्ही आमचा जो हक्काचा आणि पगारवाढीचा करार जो विलंब प्रलंबित आहे प्रशासनाकडे तो हिरावून मागून घेतल्याशिवाय राहणार नाही. मात्र हे सर्व करत असताना ग्राहक किंवा कायदा सुव्यवस्था कुठेही बिघडणार नाही, ग्राहकांना याबाबत कुठेही फटका बसणार नाही याची सुद्धा दक्षता आम्ही सर्व कामगार अभियंते आणि अधिकारी घेणार आहोत.
हे आपलं आंदोलन राज्यव्यापी असणार आहे का आता फक्त झोनसाठी असणार?
पूर्ण राज्य पूर्ण नाही पूर्ण राज्यव्यापी आंदोलन आहे आणि या पहिल्या टप्प्यानुसार स संबंधित विभागीय कार्यालय असतील, परिमंडळ कार्यालय असतील, मंडळ कार्यालय असतील आणि जे विद्युत केंद्र आहे किंवा उपकेंद्र आहे ई एच व्हीमधील, त्या सर्वांसमोर आज आमचे निदर्शनं चालू आहे.
मात्र या आंदोलनादरम्यान ग्राहक अथवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची देखील कटाक्षानं काळजी घेतली जाईल असं देखील संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. मात्र महावितरण या संदर्भात पुढील काळात काय निर्णय घेत आहे हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून चर्चेचा मार्ग प्रशासनाला मोकळा आहे. मात्र या संदर्भात प्रशासकीय स्तरावर तात्काळ कार्यवाही करून मागण्या मान्य कराव्या, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन सुरू करून तीव्र स्वरूपाचे हे आंदोलन पुढील टप्प्यात असेल असा इशारा देखील यावेळी संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून देण्यात आला आहे. जळगाव येथील पहिल्या टप्प्यातील निदर्शनाचा वणवा राज्यभर असेल आणि पुढील काळात राज्यव्यापी आंदोलन सरकारला परवडणारा नसेल असा देखील इशारा यावेळी देण्यात आला आहे. मात्र संपूर्ण आंदोलनात सर्व राज्यातील एम एस सी बी अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या स्तरावर आंदोलन सुरू ठेवावं असं देखील आवाहन संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून देण्यात आलं आहे. या संघर्ष कृती समितीच्या सर्व मित्र संघटनांच्या माध्यमातून या आंदोलनाला यश यावं आणि कर्मचारी अधिकारी एकजुटीचा विजय होवो असं देखील यावेळी संपूर्ण अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहे. Bureau report, Jagar Jansthan, Jalgaon.